500 किलोमीटर अंतर पार करून यवतमाळचा वाघ धाराशिवमध्ये दाखल. 53 वर्षांनंतर धाराशिव परीसरात वाघाचे दर्शन. ग्रामीण भागात असलेल्या बिबट्यांचा वावर सर्वश्रुत आहे. मात्र धाराशिव जिल्ह्यातील येडशी अभयारण्यामध्ये बिबट्याची दहशत असल्याने त्याला ट्रॅक करण्यासाठी वनविभागाने लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात त्या परिसरात बिबट्या नव्हे तर वाघ असल्याचं समोर आलंय. हा वाघ यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर अभयारण्यातील आहे. हा वाघ नांदेड अहमदपूर परिसरामधून मांजरा नदीच्या काठाने चालत चालत धाराशिव जिल्ह्यात आल्याचं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे या निमित्ताने तब्बल 53 वर्षानंतर या धाराशिव जिल्ह्यात वाघ दिसून आल्याचं वन विभागाने म्हटलं आहे. आश्चर्याची बाब म्हणजे या वाघाने यवतमाळ ते धाराशिव हे 500 किलोमीटरचं अंतर कापलंय. कॅमेरामधील कैद झालेला वाघ हा साधारण 3 वर्षाचा असून तो टिपेश्वरमधील T22 वाघिणीच्या पोटी जन्माला आल्याचं सांगण्यात आलंय. विदर्भातून हा वाघ मराठवाड्यात चालत आल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. धाराशिवमधील रामलिंग अभयारण्याबरोबरच सोलापूरमधील बार्शीमध्ये वाघाचा वावर असल्याची चर्चा यापूर्वी होती. मात्र आता थेट कॅमेऱ्यात वाघ कैद झाल्याने या दाव्याला दुजोरा मिळालाय आणि कॅमेरामध्ये टिपलेल्या फोटोंच्या आधारे वाघ कोणत्या दिशेने मार्गक्रमण करतोय याचा शोध वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून घेतला जातोय. सध्या हा वाघ मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील प्रांताच्या सीमेवर असला तरी तो विदर्भामधील टिपेश्वरमधून आल्याची माहिती वन विभागाने दिली आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे यवतमाळ आणि धाराशिवमधील अंतर हे 500 किलोमीटरच्या आसपास आहे. या दोन्ही ठिकाणांदरम्यान वाघाने प्रवास केला असेल तर अनेक भागांमध्ये जंगल किंवा झाडी नाहीच, म्हणून या वाघाने हा 500 किलोमीटरचा नेमका प्रवास केला तरी कसा याबद्दलचं गूढ कायम आहे. तसेच हा वाघ कोणत्या दिशेने निघालाय, तो कुठे जाणार आहे, तो कशाच्या शोधात आहे याबद्दलचे अनेक प्रश्न विचारले जात असले तरी ते अनुत्तरितच आहेत. एकीकडे तब्बल अर्ध्या शतकाहून अधिक काळानंतर जिल्ह्यात वाघ दिसल्याने वन्यप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण असतानाच दुसरीकडे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नागरिकांनी एकट्याने फिरू नये, रात्री सोबत जाताना गाण्याचा मोठा आवाज करावा, जमिनीवर बसताना आजूबाजूच्या परिसरावर एकदा नजर टाकावी अशा सूचना वन विभागाकडून करण्यात आल्या. मात्र अवघ्या 10 ते 12 दिवसामध्ये हा वाघ चालत 500 किलोमीटर अंतर कापून आला असला तरी त्याने या प्रवासात कोणावर प्राणघातक हल्ला केल्याचं, मानवी वस्तीत शिरल्याचं वृत्त नाही.